नमस्कार. आपण बऱ्याच वेळेला निर्णय घेतो आणि निर्णय घेतल्यानंतर होतं असं की आपल्याला वाटतं की आपला हा निर्णय चुकला की काय, कारण की आपण बऱ्याच वेळा निर्णय घेऊन तर मोकळे होतो, पण जोपर्यंत त्याचा हवा तसा रिझल्ट मिळत नाही तोपर्यंत आपण चिंतेमध्ये असतो की नक्की काय घडलेलं आहे किंवा काय. तर एक लक्षात घ्या की निर्णय घेण्यापूर्वी या तीन गोष्टी जर आपण केल्या ज्या आत्ता आपण पाहणार आहोत, त्याच्या माध्यमातून आपलं मन शांत राहणार आहे आणि आपण जे काही निर्णय घेतलेला आहे, जो काही निर्णय घेतलेला आहे त्याच्या माध्यमातून आपल्याला जे अपेक्षित यश आहे तिथपर्यंत आपण नक्की पोहोचणार आहोत. तर काय आहे आपण पाहूया. पहिली गोष्ट की निर्णय घेत असताना पुढच्या तीन वर्षामध्ये याचा काय काय परिणाम घडू शकतो याचा विचार नक्की करा. होतं असं की आपण निर्णय घेताना आपण थोडा शॉर्ट टर्मचा विचार करतो. म्हणजे एखाद्या व्यक्तीने समजा नोकरी सोडून त्यांनी व्यवसाय करायचा निर्णय घेतला तर लक्षात घ्या की कोणताही व्यवसाय चालण्यासाठी कमीत कमी तीन वर्ष त्यामुळे सेटल होण्यासाठी गरजेचे असतात. असं कधीच होत नाही का तुम्ही आज व्यवसाय काढला आणि उद्या चालायला सुरुवात झाली. जॉब बदलताना पण हेच गोष्ट आहे, कारण की जॉब बदलल्यानंतर सगळं जे काही वातावरण असतं ते पूर्णपणे बदललेलं असतं. कामाचं स्वरूप जरी ते असलं तरी काम करण्याची पद्धत वेगळी वेगळी असते, तिथले कलिग्स आपले वेगळे वेगळे असतात. त्यामुळे पुढच्या तीन वर्षामध्ये आपण कितपत या गोष्टी पार पाडू शकणार आहोत याचा विचार करणं देखील तितकंच गरजेचं आहे. म्हणून निर्णय घेताना पुढच्या तीन वर्षाचा विचार तुम्ही नक्की करा. दुसरी गोष्ट का तुम्ही सल्ला घ्या, कारण की बरेच लोक सल्ला घेताना असं त्यांना वाटतं की नाही मी कोणाचा सल्ला घेणार नाही आहे किंवा ते कमीपणाचं वाटतं, काही लोकांचा इगो हर्ट होतो, पण योग्य व्यक्तीचा सल्ला घेणं हे कधीही चांगलं आहे. असे काही प्रोफेशनल्स असतात की ज्यांच्या सल्ल्यामुळे आपली स्वतःची प्रगती होऊ शकते. ते लोक जरी फीज घेत असतील तरी देखील त्यांना योग्य ती फी द्या, त्यांचा सल्ला घ्या, कारण की त्यांना स्वतःचा अनुभव असतोच, पण त्याहीपेक्षा त्यांच्यासमोर त्यांना जे लोक विचारायला येतात त्यांचा देखील अनुभव त्यांच्याकडे दांडगा असतो आणि त्यामुळे तुम्ही त्यांना जो काही प्रश्न विचारलेला आहे त्या प्रश्नाचं योग्य उत्तर ते नक्की देऊ शकतात. आपण सल्ला घेताना आपल्या घरच्या लोकांना देखील गृहीत धरणं तितकंच गरजेचं आहे, कारण की घरचे लोक देखील आपल्या ह्या निर्णयामुळे कधी कधी आनंदी होऊ शकतात, कधी कधी दुःखी होऊ शकतात, तर त्यांना त्रास होऊ नये यासाठी शक्य तोवर सल्ला घ्याच. आणि महत्त्वाची गोष्ट की आपल्या घरच्या लोकांचा सल्ला घ्या, त्यांना विश्वासात तुम्ही नक्की घ्या. तिसरी गोष्ट की आपण जोखीम पत्करायला तयार आहोत का हे स्वतःच्या मनाला विचारा, कारण की कोणताही निर्णय घेतल्यानंतर जोखीम ही येतेच, रिस्क ही येतेच. त्यामुळे आपण तो निर्णय घेतला आणि निर्णय घेतल्यानंतर जर समजा तुम्हाला असं वाटलं की हा जोखीम खूप जास्त आहे किंवा हा निर्णय घेतल्यानंतर मी तेवढी जोखीम पत्करू शकणार नाही, तर थोडं थांबा किंवा पूर्ण मानसिकता करा.
त्याशिवाय तुम्ही निर्णय घेऊ नका. लक्षात घ्या, जगातली कुठलीही गोष्ट किंवा कोणताही निर्णय घेत असताना आपण आपल्या अंतर्मनाला देखील ते प्रश्न विचारणं गरजेचं आहे की हो किंवा नाही. या तीन गोष्टी ज्या आहेत याचा जर आपण विचार केला तर त्याच्या माध्यमातून आपण खरंच घेतलेला निर्णय जो आहे तो योग्य राहू शकतो. नाहीतर होतं असं की आपण निर्णय घेऊन तर मोकळे होतो पण तो निर्णय फसतो. निर्णय घेण्यासाठी अंतर्मनाची शक्ती ओळखणं देखील तितकंच गरजेचं असतं. कधीतरी पुढे आपण अंतर्मनातून कशा प्रकारे निर्णय घेतले जातात, कोणत्या कोणत्या गोष्टींचा विचार केला जातो याविषयी देखील व्हिडिओ आपण पाहणार आहोत. दिनांक चोवीस आणि पंचवीस मे दोन हजार चोवीसला आत्ता रात्री आठ वाजता आपण झूम लाईव्हवर भेटतो आहोत. याच्यामध्ये आपण असे अनेक विषय पाहणार आहोत ज्याच्या माध्यमातून आपण स्वतःला घडवू शकतो. आपलं जीवन जे आहे ते लार्जर दॅन लाईफ आपण करू शकतो, की माझं आयुष्य हे अजून कसं छान होईल, कसं परफेक्ट होईल याचा विचार आपण करणार आहोत. त्याचबरोबर तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी नवीन शिकायला मिळणार आहेत. हे सगळं आपण भेटणार आहोत झूमवरती चोवीस आणि पंचवीस मे दोन हजार चोवीसला रात्री आठ वाजता. अतिशय अल्प फीमध्ये आपण हा कार्यक्रम करतो आहे. याचं रेकॉर्डिंग देखील तुम्हाला मिळणार आहे. जर कोणी इंटरेस्टेड असेल तर जो फोन नंबर दिलेला आहे त्याच्यावरती संपर्क करा आणि हा कोर्स किंवा हे वर्कशॉप तुम्ही नक्की जॉईन करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे नक्की सांगा. तुमचे जे काही प्रश्न असतील ते प्रश्न देखील तुम्ही विचारू शकता. आपलं अजून एक चॅनल आहे डॉक्टर नचिकेत दीक्षित व्लॉग मराठी नावाचं, हे चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा. त्याच्यावरही आपण अशा प्रकारचे आणि विशेष करून आरोग्याविषयीचे, सप्तचक्र ध्यानधारणाविषयीचे व्हिडिओ आपण अपलोड नेहमी करत असतो. अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, बिनधास्त राहा, आनंदी राहा आणि आपले व्हिडिओ नक्की पाहत राहा. धन्यवाद.